शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, अखेर पेपरला बातमी आली. आता सर्वात महत्त्वाची पेपरला बातमी आली आहे पीक विम्यासंदर्भातील. जे शेतकरी पीक विम्याची आतुरतेने वाट बघत होते आणि त्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत 2022, 23, 24, 25 या वर्षीपासून पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट झाला नसेल तर त्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. कारण की बघा, सरकारच्या माध्यमातून ही बातमी आली, शेतकरी अनेक दिवसापासून पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये होते, आता परंतु शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. कारण पीक विमा रक्कम प्रति हेक्टर 22,000 रुपये अशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती बघा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. बऱ्याच दिवसांपासून जे शेतकरी वाट पाहत होते नेमकं पीक विमा कधी मिळणार कधी मिळणार, तर त्याचबाबतचा आज एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट पेपरला बातमी दिली आहे. तुम्ही स्वतः पाहू शकता शेतकरी बांधवांनो, पेपरच्या माध्यमातून ही बातमी आलेली आहे. नेमकं पीक विमा मिळणार तर कधी मिळणार, तर आज या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी मिळणार आहे, केव्हा मिळणार आहे, अशी अधिकृत कोणती तारीख आहे ज्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अधिकृत यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. बऱ्याच दिवसांपासून अफवा सुटल्या होत्या की पीक विमा आज येणार, उद्या येणार, परवा येणार, या तारखेला येणार, त्या तारखेला येणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला नाही. आता तुम्ही प्रूफ सहित पाहू शकता. बघा, तुम्ही पेपरच्या माध्यमातून हे पीक विम्याची माहिती आलेली आहे. ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये प्रति हेक्टर 22,000 रुपये एवढी रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, पगार याची माहिती याची कोणती असणार आहे, यादी काय असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मिळणार, त्यासोबत किती शेतकरी या जसं की पीक विम्याच्या संदर्भातील पात्र ठरण्यात आलेले आहे, कोणकोणते जिल्हे यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना 22,000 रुपये प्रति हेक्टर मिळणार, शेतकऱ्यांना किती पैसे कोणत्या तारखेला मिळणार. बघा शेतकरी मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी जसं की माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आता सरकारने दिली आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा बँकेच्या खात्यामध्ये जमा झाल्यानंतर म्हणजेच 25% अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाल्यानंतर आता दुसरा टप्पा जमा केला जाणार आहे. तर काही शेतकरी असं म्हणणार आहे की जसे की 25% आमच्या खात्यामध्ये मिळाले नाही, तर त्याचबरोबर जे 25% अग्रिम काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती क्रेडिट झालं आहे त्यांना मिळालेलं आहे, तर त्या शेतकऱ्यांचं जसे की आता आतुरता संपलेली आहे. 75% अग्रिम पीक विमा म्हणजेच टोटल 100% रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा होणार. तर मग शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी प्रूफसहित आपण माहिती पाहणार आहोत. बघा, सरकारने घेतलेल्या एका बैठकीमध्ये शेतकऱ्यांचा हा महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे आता पेपरच्या बातमीमध्ये हा न्यूजपेपरमध्ये बातमी छापण्यात आलेली आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आज बातमी ऐकून दिलासा मिळणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आज जसं की तुमच्यासाठी सर्वात मोठी गुड न्यूज आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे ही बातमी. आता सोमवारी तुमच्या खात्यामध्ये 15 सप्टेंबर हा पीक विमा जमा होण्याची माहिती पेपरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, भरपूरशा दिवसांमधून हे पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आलेली आहे. संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील. शेतकरी मित्रांनो, तर बघा, राज्यातील 16 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा 5006 कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच ही शेतकरी बांधव म्हणजे की 15 सप्टेंबर सोमवार रोजी यांच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट होणार आहे. पीक विम्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. हा निधी आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आज राज्य शासनाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून अधिकृत माहिती देण्यात आली. बघा शेतकरी बांधवांनो, आता खरेच इथं शेतकरी बांधवांच्या पीक विम्याचे जे वंचित राहिलेले जे शेतकरी असणार आहे त्यांच्यासाठी सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आलेली आहे. तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. तर मग ती अधिक कोणती तारीख असणार आहे की ज्या तारखेला तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे? तर बघा, सोमवार दिनांक 15 सप्टेंबर या तारखेला सरकारच्या माध्यमातून निधी जमा होणार आहे. तर यादीच्या माध्यमातून तुम्हाला जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगतो, कारण की बघा कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार आहे याची सविस्तर डिटेलमध्ये माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बघा बांधवांनो, सध्या वितरित होत असलेला पीक विमा 2023 पासून तर 2025 पर्यंत बघा या 3 वर्षाच्या मध्ये शेतकरी बांधवांनो यामध्ये 2023, 24 आणि 25 बघा या वर्षामधील खरीप आणि रब्बी हंगाम दोन्ही हंगामातील पीक विमा समाविष्ट केलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, ही अत्यंत मोठी खुशखबर आता सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. हा पीक विमा राज्य सरकारने बघा पीक विमा कंपन्यांना दिला होता, पण थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले नव्हते. आता सरकारने थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. परंतु आता कोणता टाईम आहे आणि कोणत्या टाईमनुसार तुम्हाला इथे पैसे मिळणार आहे, जे करेक्ट टाईम सरकारने सांगितलेला आहे निधी वितरण करण्यासाठी, तो टाईम म्हणजे सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी तुमच्या खात्यामध्ये सकाळी 10 वाजतापासून हे निधी वाटप होण्याचं म्हणजेच तुमच्या खात्यात क्रेडिट होण्याची इथे त्यांनी तारीख सांगितलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात जास्त महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांसाठी होती. आता पीक विमा तुम्हाला किती मिळणार ते देखील सांगतो, जिल्ह्यांची यादी देखील सांगतो. व्हिडिओला शेवटपर्यंत मात्र नक्की बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, PMABYच्या पोर्टलवरती जर तुमचे 5000 रुपये दाखवत असेल तर 5000 रुपयेच तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होणार आहे. त्यानंतर बघा, ज्या शेतकऱ्यांच्या PMABYच्या पोर्टलवरती स्टेटस हे 50,000 ते 1 लाख किंवा 50,000 रुपये किंवा 15,000 रुपये किंवा 10,000 रुपये इतकं जर दाखवत असेल तर तितकीच रक्कम तुमच्या खात्यावर येणार आहे. जितकी रक्कम तिथे दाखवत असेल तितकाच पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, हा पीक विम्याचा स्टेटस ज्या शेतकऱ्यांना दाखवत नसेल, PMABYच्या पोर्टलवरती जर तुमचा स्टेटस तुम्हाला पाहायला मिळत नसेल तर जिल्ह्यांनुसार ही यादी जसं की अपडेट करण्यात आलेली आहे, तर 2-3 दिवसांनी चेक करू शकता तुम्ही, तर तुम्हाला हे नक्कीच अमाऊंट तिथं दाखवणार आहे. त्या पद्धतीने 500 रुपये जर तिथं तुम्हाला दाखवत असेल तितकीच रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर बघा जिल्ह्यांची यादी बघून घेऊया. त्यानंतर बघा इथं सध्या मंजूर झालेली रक्कम एकूण 921 कोटी रुपये असून पहिल्या टप्प्यामध्ये इथं 5006 कोटी इथं शेतकऱ्यांच्यासाठी देण्यात आलेली आहे पीक विम्यासंदर्भातील. तर तो निधी काहींना मिळाला तर काहींना मिळायचा नाही. तो कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचा रक्कम हे दुसरा टप्पा मिळणार आहे? तर बघा राहिलेल्या जे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट 415 कोटी रुपयांची निधी बघा या ठिकाणी आज म्हणजेच इथं तुमच्या खात्यामध्ये 15 सप्टेंबर मंगळवार आणि सोमवार 15 ते 16 सप्टेंबरमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. अत्यंत मोठी बातमी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे, आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर मग शेतकरी बांधवांना बघा, जे शेतकरी अजूनही पीक विम्यापासून वंचित आहे त्यांना आता काळजी करण्याची गरज पडणार नाही. बघा, दुसऱ्या टप्प्यांसाठी इथं सरकारने 415 कोटी रुपयांची निधी इथं सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरण करण्यासाठी पीक विमा कंपन्यांना दिलेली आहे. तर मग बघा शेतकरी मित्रांनो, आता तुमचा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आणि महत्त्वाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बघा, आता लवकरच आपण जिल्ह्यांची यादी बघून घेऊया. तर बघा शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगतो. त्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर 100% तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. तर बघा, तुम्हाला मी जिल्ह्यांची यादी सांगतो. रायगड जिल्हा, रायगड झाल्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, अकोला, अमरावती, सातारा, सांगली, नंदुरबार, वर्धा, बीड, त्यानंतर जसं की अमरावती झाल्यानंतर नागपूर, उस्मानाबाद, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, गडचिरोली या सर्व जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा मिळणार आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पीक विमा मिळणार आहे. या सर्व जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर 100% तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला मी सांगितले की ज्या शेतकऱ्यांचं यील्ड बेस म्हणजेच त्या शेतकऱ्यांचं स्टेटस PMAPYच्या पोर्टलवरती जितका अमाऊंट इथं दाखवत असेल, 0 तुम्हाला रुपये दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे मिळणार नाही. 50,000 रुपये, 1 लाख रुपये, 15,000 रुपये, 10,000 रुपये, 5,000 रुपये किंवा 10 रुपये किंवा 500 रुपये जर तुम्हाला दाखवत असेल तितकंच अमाऊंट तुमच्या खात्यावरती क्रेडिट होणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, तुम्हाला कोणत्या मिस्टेक करायच्या नाही जेणेकरून तुमच्या खात्यावरती हा पीक विमा लवकरात लवकर मिळून जातील. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. सरकारने हे माहिती सांगितली आहे, कारण की भरपूरशा शेतकऱ्यांचं अकाउंट हे बँकेला म्हणजेच आधार कार्ड लिंक नसते त्यांच्या अकाउंटला, तर त्यांची हे जे मिस्टेक असणार आहे ते दुरुस्त करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यावरती DBTच्या माध्यमातून हे पैसे लवकरात लवकर वितरित होणार. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सरकारने 415 कोटी रुपये निधीला वाटपाला इथे दिलेली आहे दुसऱ्या टप्प्यांसाठी. तर तुम्ही या जिल्ह्यामध्ये जर का राहत असाल तर 100% तुमच्या खात्यामध्ये हे पीक विमा क्रेडिट होणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना, शेतकरी मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि असेच कामाची व्हिडिओ जर का डेली पाहायची असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.